नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महसूल दिनानिमित्त विरली बुजुर्ग येथे छत्रपती शिवाजी महाराज महसूल समाधान शिबिराचे आयोजन. महसूल दिनाचे औचित्य साधून तहसील कार्यालय लाखांदूरच्या वतीने मौजा विरली बुजुर्ग येथील ग्रामपंचायत कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराज महसूल समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत चालणार आहे. या शिबिरात नागरिकांना विविध शासकीय सेवा एकाच ठिकाणी मिळणार असून त्यात प्रमुख सेवा पुढीलप्रमाणे असतील. सेतू केंद्रांमार्फत उत्पन्न, जात, एन सी एल अशा विविध दाखल्यांचे वाटप करण्यात येणार आहे. आधार केंद्रामार्फत आधार नोंदणी व दुरुस्ती करण्यात येणार आहे. तलाठी कार्यालयामार्फत ई चावडी, ई हक्क, ई फेरफार, सातबारा वाटप, मृत शेतकऱ्यांची नावे कमी करण्यासाठी अर्ज स्वीकृत करण्यात येणार आहेत. सलोखा योजना, ॲग्रिस्टॅक, पांदन रस्ते मोजणी, डी सी एस पीक पाहणी, नैसर्गिक आपत्ती अंतर्गत के वाय सी, सौर ऊर्जा योजनेचा प्रचार, सूर्यघर, सोलर पंप योजना, वाहन हक्क पट्टा वाटप असल्यास सातबारा अद्ययावत करणे, पुरवठा विभाग रेशन कार्ड संदर्भातील अर्ज करणे, संजय गांधी व इंदिरा गांधी योजनेअंतर्गत आधार पडताळणी व डी बी टी प्रक्रियेचे काम करणे, कृषी विभागामार्फत पी एम किसान योजनेसंदर्भात माहिती व अर्ज स्वीकृत करणे. याशिवाय शिबिराच्या पार्श्वभूमीवर विरली बुजुर्ग मंडळ व तलाठी कार्यालय परिसरात वृक्षारोपण देखील करण्यात येणार आहे. तहसीलदार वैभव पवार यांनी Lakhandur तालुक्यातील नागरिकांना या शिबिरात सहभागी होऊन महसूल विभागामार्फत मिळणाऱ्या विविध सेवा व योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन यावेळी केले आहे.